नमस्कार मित्रांनो, निवृत्तीवेतनधारक ऑब्लिक कुटुंब निवृत्तीवेतन धारकांना दिनांक 1 जानेवारी 2025 पासून 55% महागाई वाढ देण्याबाबतचा शासन निर्णय आज रोजी जारी करण्यात आला आहे. या शासन निर्णयात नक्की काय म्हटलं आहे ते आता आपण पाहूया. महाराष्ट्र शासन, वित्त विभाग, शासन निर्णय क्रमांक निमवा 2025/प्रक्र 42 सेवा 4, हुतात्मा राजगुरू चौक, मादाम कामा मार्ग, वित्त विभाग, मंत्रालय, मुंबई 32, दिनांक 11 ऑगस्ट 2025. वाचा. वित्त विभाग, शासन निर्णय क्रमांक निमवा 2025 प्रक्र 5 सेवा 4, दिनांक 28/2/2025. शासन निर्णय. शासन असा आदेश देत आहे की राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक ऑब्लिक कुटुंब निवृत्तीवेतन धारकांना त्यांच्या मूळ निवृत्तीवेतन ऑब्लिक कुटुंब निवृत्तीवेतनाच्या एकूण रकमेवर दिनांक 1 जानेवारी 2025 पासून अनुज्ञेय महागाई वाढीचा दर 53% 55% सुधारित करण्यात यावा. सदर महागाई वाढ दिनांक 1 जानेवारी 2025 पासूनच्या थकबाकीसह माहे ऑगस्ट 2025च्या निवृत्तीवेतन ऑब्लिक कुटुंब निवृत्तीवेतनासोबत रोखीने देण्यात यावी. 2. प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या महागाई वाढीच्या रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्तीवेतन संवितरण प्राधिकारी म्हणजेच यथास्थिती अधिदान व लेखा अधिकारी, मुंबई ऑब्लिक कोषागार यांची राहील. 3. शासन असाही आदेश देत आहे की ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यताप्राप्त व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषी ऑब्लिक कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली शासकीय व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालय यामधील निवृत्तीवेतनधारक ऑब्लिक कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना वरील निर्णय योग्य त्या फेरफारांसह लागू राहील.
4. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961, सन 1962चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 5 च्या कलम 2200 च्या कलम 248च्या परंतुकान्वये प्रदान केलेले अधिकार आणि त्या संबंधातील इतर सर्व अधिकार यांचा वापर करून शासन असाही आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदांचे निवृत्तीवेतनधारक / कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांनाही लागू राहील. 5. यासंबंधीचा खर्च वरील परिच्छेदात नमूद केलेल्या निवृत्तीवेतनधारकांची निवृत्तीवेतने ज्या अर्थसंकल्पीय लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात यावा व तो त्या त्या लेखाशीर्षांतर्गत मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. 6. शासनाने वेळोवेळी मंजूर केलेल्या निवृत्तीवेतनावरील महागाई वाढी देण्याबाबतचे सध्या अस्तित्वात असलेले सर्व आदेश योग्य त्या फेरफारांसह आता मंजूर केलेल्या महागाई वाढीस देखील लागू राहतील. 7. या आदेशाची इंग्रजी प्रत सोबत जोडली आहे. 8. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. मनीषा युवराज कामटे. मनीषा कामटे, शासनाचे उपसचिव.